महत्वाचा विषय, हे काम इतके खराब कसे करू शकतात? यायचे गडकरी साहेब रोडकरी म्हणतात त्याला, लंब्या लंब्या त्यांच्या क्लिप व्हायरल होत्या. गडकरी साहेब कितीतरी भाषणात बोलले की जे कोणी ठेकेदार निकृष्ट दर्जाचे काम करतील, ज्या कंपन्या करतील त्यांना आम्ही ब्लॅकलिस्ट करू, त्याला जेलमध्ये टाकू. इथं दिसते उलट, उलट जे असे खराब कामं करतात त्याला कामं जास्त मिळतात. हे आता पाहण्यात येत आहे. खासकर या उमरेड विधानसभेमध्ये जे कोणी मोठे ठेकेदार आहेत, किती भाड खाते हे नेते माहित नाही, भाड खाऊन हे असे निकृष्ट दर्जाचे कामं त्याले करण्यासाठी देतात का? सामान्य जनतेच्या टॅक्सच्या पैशावर हे मजा मारतील साले राजकारणी, हे ठेकेदार, आणि आम्हाला फक्त भाषणात चुत्या बनवतील. आम्ही जनता चुत्या भोसडीची यायले भकाभक होत मारतो आणि हे असे घाणेरडे काम. मिथुन भाऊ, तुमच्याच पक्षाची सत्ता आहे काय? हे आज इथं घाणेरड्या पद्धतीच्या पुलाचे काम जो पडत होता, म्हणजे एका ट्रक आला असता तरी अंदर गेला असता का प्रकार? नमस्कार, the max news network मध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. आम्ही आलो आहोत भिवापूर तालुक्यातल्या मानोरा ते मांडवा या गावात च्या नजीक एक पुलाचे काम. काल एक पोस्ट व्हायरल झाली की हा पूल नवीन तयार झाला, म्हणजे हा रोडचंही काम नवीन आणि हा पुलाचंही काम नवीन. पण गत 3-4 महिन्यात या पुलाला खड्डा पडला म्हणा किंवा दबला, हा विषय उचलला. या क्षेत्रातले काम करणारे मिथुनजी माटे, अनुसूचित जाती जमाती जिल्हा महामंत्री भाजपचे, यांनी हा विषय उचलला. यांनी काल व्हॉट्सअपवर वगैरे वगैरे टाकला. तर आज येऊन ठेकेदार थोडस खोदकाम करून अजून काहीतरी काम करत आहे. महत्वाचा विषय, हे काम इतके खराब कसे करू शकतात? यायचे गडकरी साहेब रोडकरी म्हणतात त्याला, लंब्या लंब्या त्यांच्या क्लिप व्हायरल होत्या. गडकरी साहेब कितीतरी भाषणात बोलले की जे कोणी ठेकेदार निकृष्ट दर्जाचे काम करतील, ज्या कंपन्या करतील त्यांना आम्ही ब्लॅकलिस्ट करू, त्याला जेलमध्ये टाकू. इथं दिसते उलट, उलट जे असे खराब कामं करतात त्याला कामं जास्त मिळतात, हे आता पाहण्यात येत आहे. खासकर या उमरेड विधानसभेमध्ये जे कोणी मोठे ठेकेदार आहेत, किती भाड खातेत हे नेते माहित नाही, भाड खाऊन हे असे निकृष्ट दर्जाचे कामं त्याला करण्यासाठी देतात का? सामान्य जनतेच्या टॅक्सच्या पैशावर हे मजा मारतील साले राजकारणी, हे ठेकेदार, आणि आम्हाला फक्त भाषणात चुत्या बनवतील. आम्ही जनता चुत्या भोसडीची यायले भकाभक होट मारतो आणि हे असे घाणेरडे काम. मिथुन भाऊ, तुमच्याच पक्षाची सत्ता आहे काय? हे आज इतकं घाणेरड्या पद्धतीच्या पुलाचे काम जो पडत होता, म्हणजे एका ट्रक आला असता तरी अंदर गेला असता, काय प्रकार सुरू आहे?
या रस्त्याचं काम जेव्हा सुरुवातीला चालू झालं त्यावेळेस मी देवाडकर कंस्ट्रक्शनचा जो जे कोणी ठेकेदाराचा मुलगा आहे, ठेकेदाराचा मुलगा आहे अंगद ठेकेदार,
म्हणजे हा हे ठेकेदार कोण आहे? हे या का नावाने आहे?
देवाडकर कंपनी आहे. पण देवाडकर कंपनीचा मुलगा म्हणजे अंगद ठेकेदार, त्याला मी प्रश्न केला होता की हा जो पूल बनणं चालू आहे
सुरुवातीला मला सांगा किती करोडचं काम आहे?
हा 4 करोड 50 लाख रुपयाचं काम आहे.
4 करोड 50. हा,
पण हे मला वाटते 5-50 लाख रुपयाचंच काम खतम केलं यांनी.
अच्छा.
एवढी भाड खातात हे ठेकेदार.
हम्म
या साल्याले लाजा शर्मा नाही आहे.
हम्म
याचं कारण इथं असलेला अधिकारी पूर्ण भ्रष्टाचारी आहे. आपण जर जिल्हा
अधिकारी म्हणजे जिल्हा परिषद अंतर्गत आहे हा रोड.
परिषदचा जो इंजिनियर आहे, एका इंजिनियरची जर तक्रार केली तर दुसरा त्याच्यापेक्षा महाचोर आहे.
हा, अच्छा.
त्या दुसऱ्या महाचोरची जर कंप्लेंट केली तर तो सीओ जो आहे आता तो त्याच्यापेक्षा महाचोर आहे.
हम्म हम्म
आता या सगळ्याची कंप्लेंट मागच्या वेळेस मी बावनकुळे साहेबांसोबत जिल्हा परिषदच्या सभागृहात केली. बावनकुळे साहेबांनी माझ्यासमोर यांना दटकारलं, पण त्यांच्यावर काही कारवाई झाली नाही. मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहो. या तालुक्यातल्या सगळ्याच रोडचे हाल असे आहेत.
हो.
मी जवळपास 25 कंप्लेंटा दिल्या, एक वेळा उपोषणावर बसलो, पण एकाही अधिकाराले एखाद्या चपराशावर एक कारवाई झाली का असं आहे नाही. याचं कारण हे ठेकेदार पैसे एवढे देतात यांना की नेत्याला देतात, नेत्याचा आशीर्वाद या जिल्हा परिषदवर आहे आणि त्यांचा आशीर्वाद या ठेकेदारावर आहे.
कोणाला? नेत्याला? नेत्याला. सर सर सरकार तर आता तुमची जायला भाजपची,
त्याच्यामुळं हा नाही, सरकार आमची आहे, पण आता स्थानिक आमदार स्थानिक
म्हणजे स्थानिक पदाधिकारी कधी आपल्या सरकारच्या विरोधात बोलत नाही, पण तुम्ही जनतेच्या प्रश्नासाठी आवाज उचलत राहता.
नाही, मी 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 बोंबलत मी जनतेच्या कामासाठी आवाज उचलत राहतो. माझं हे म्हणणं आहे, आता आमदार आहेत, खासदार आहेत, आता काय इथं भारतीय जनता पार्टीचा गल्लीपासून म्हणजे नागपूर जिल्ह्यावरही काही कोणी अधिकारी नाही, इथं सगळी काँग्रेसची सत्ता आहे.
हो, बरोबर.
मी यांनाही कमिशन, मी जिल्हा परिषद सदस्य जिल्हा परिषद सदस्यांना मागील कंप्लेंटमध्ये मी दडमल साहेबांना कितीदा सांगितलं, आता आमदार साहेबाला सांगावं तर आमदार साहेबाला त्या हायवेचे अँब्युलन्स दिसतात, पण इथून जाताना हे रोड नाही दिसत.
यायला कमिशन जात असं, यायच्या खासदार, आमदार हो.
ही शोकांतिका आहे. म्हणजे लोकप्रतिनिधी सत्ता कोणाचीच राव,
आमदार साहेब आपले फक्त त्या काय म्हणतात त्याला ते क्लिप व्हायरल करणे, हा बस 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 ते नौटंकी बाजी करणे वगैरे आपले आमदार त्याच्यातच मग्न आहे.
सत्ता काँग्रेसची राव का BJP ची राव, ठेकेदार तोच राहते.
हा हा महत्वाचा ठेकेदार बदलत नाही, कारण ठेकेदाराकडून जे काही कमिशन भाड जाते या
महत्वाचा विषय तो आहे. ठेकेदार बदलत नाही. आणि जो लोकप्रतिनिधी त्या ठेकेदाराला विरोधात असताना शिवा देते तोच त्याला काम देते, याची शोकांतिका आहे. तो काँग्रेसचा राव की तो BJP चा राव, ही शोकांतिका आहे. मी माझ्या या गोसेखुर्द कॅनलचं मोठं काम चालू झालं, काही करोड रुपयाचं काम असेल, त्यामध्ये नदीची रेती वापरल्या गेली. या 55 करोडचं काम झालं, ते या गावात
भ्रष्टाचार त्यावेळेस कंप्लेंट
त्यावेळेस कंप्लीट केली. पण इथला लोकप्रतिनिधी झोपलाय, इथला आमदार झोपलाय, कारण या सगळ्यांना मला वाटते पैसे भेटतात, पण मी हा आवाज काही दबू देणार नाही.
पुढं काय म्हणजे ह्या पुला संदर्भात आंदोलन
आता या पुला संदर्भात आता ह्या पूल पहा, हा पूल हातानं निघते, हातानं निघते म्हणजे या ठेकेदारानं किती काम केलं असेल दिसून येते.
हे दिसून राहिलं आहे.
किती डांबर वापरलं, इथं कुठं सिमेंट कॉन्क्रीट, हा पुलावर सिमेंट कॉन्क्रीट पाहिजे, इथं कुठंच नाही आहे. या पुलाचं नाही, या पुरा रस्ताच जागोजागी फुटलाय, बाईकनं फुटलाय. इथं ट्रक जर गेला तर एखादी दबून जाईल. हे आता आमची गावकऱ्याची मागणी आहे, या पुलाची सखोल चौकशी मी बावनकुळे साहेबाकडे जाणार आहोत उद्या, पत्र देणार आहोत, गडकरी साहेबाला पत्र देणार आहोत, ज्या पद्धतीने गडकरी
हा भ्रष्टाचार उघडवावा आणि असे ठेकेदार म्हणजे गडकरी साहेब
हे ब्लॅकलिस्ट झाले पाहिजे. माझं म्हणणं आहे त्या ठेकेदाराला येऊन दाबाले पाहिजे आणि त्यांच्यावर डांबरीकरण टाकायला पाहिजे आता,
तेव्हा मजबूत होईल हा पूल,
तेव्हा मजबूत, त्याच्याशिवाय हे काही सुधरत नाही.
आपल्यासोबत काका तुम्ही सरपंच,
माजी सरपंच,
माझे सरपंच, काय म्हणणं आहे या पुलाच्या संदर्भात? या असे इकडे एक मिनिट इकडे राहा मी तुम्ही होते. हा बोला बोला.
पूल बहुत चांगला केला त्या ठेकेदारानं, कारण हे जरी डांबर नसल वापरलं, पूल चांगला केला. कारण असं काम केल्याशिवाय त्या ठेकेदाराला का भेटेल खायला? येथं जर एखादं आता लेबर कास्तकाराचे काम आहे, लेबराचं एखादं टेम्पो आणलं असतं आणि ते टेम्पो इथं फसलं असतं ना, येथे जर 2-4 मजूर मेले असते तर त्या का ठेकेदाराचे पोरं मेले असते का?
हो, नाही, सामान्य आपल्या शेतकऱ्याचे.
इंजिनियरचे पोरं मेले असते का? सीओचे पोरं मेले असते का? आपल्यासारख्या गरीब जनतेचे पोरं मेले असते. या भडव्याचं काय जात होतं?
बरोबर, नाही, काहीच नाही.
काय जात होतं का? यांना तर भेटतेच बराबर गल्ला खासाठी गोबर गरिबाचं. आमचं टॅक्स जाते ना, आमच्या टॅक्सच्या भरोश्यावर करतात ना हे. हे आपल्या घरचं करतात का?
नाही. महत्वाचे आज सकाळी जेव्हा आले, सकाळी जेव्हा लोक आले खोदाल तेव्हा तुम्ही का म्हंटल?
मी म्हटलं त्यांना आता कशाला खोदता म्हणलं, थांबा म्हणलं तुम्ही, आता शिव येऊन राहिले भिवापूरला, मी शिवकडे जातो म्हणलं, आम्ही डेप्युटेशन घेऊन जातो आणि शिवला इथं घेऊन येतो म्हणलं. तर तो ठेकेदाराचा कोण दिवाणजी का म्हणे असं होते ना जी म्हणे. त्या भडव्याला थोडीशी लाज वाटली का असं होते म्हणासाठी? वाटली का थोडीशी? मी म्हणलं त्यांना असं कसं होते म्हणलं, तुम्ही भाडखाय लोक म्हणलं, म्हणून हे असं घडते म्हणलं, नाही तर असं घडू शकत नाही म्हणलं. कारण या एकाच फुलाचं नाही झालं म्हणलं, दुसऱ्या फुलाचं झालं आणि रोडही तसाच आहे म्हणलं, नाल्याचंही काम तसंच, असं होते का म्हणलं?
नाही. म्हणजे हे नुसतं कमिशन वाटण्याच्या चक्करमध्ये हे पूर्ण काम खराब झालं,
खराब झालाय. हो, पूर्ण कमिशन वाटलं त्यांनी का आपण आपल्या घरात भरला हे नाही म्हणत मी, पण हे कुठंतरी कमिशन गेलं आणि म्हणून हे असं काम झालं.
मिथुन भाऊ, याच्यानंतर काही तीव्र आंदोलन या सगळ्या संदर्भात, जे कोणते भ्रष्टाचार झाले या सगळ्या?
आता मी 25 भ्रष्टाचाराचे आरोप केले आणि ते मी उपोषणावर बसलो, पण आतावरी कुठेही काही कारवाई नाही झाली. पण आता माझी भूमिका यावेळेस कठोर आहे. मी यावेळेस या रस्त्याचा, म्हणजे हा रस्ता आमच्या गावासाठी खूप महत्वाचा आहे. म्हणजे एक रस्ता बनल्यानंतर 20 वर्ष 25 वर्ष पुन्हा रस्ता बनत नाही. हा रस्ता पुन्हा जसाच तसा चांगला बनला जर नाही तर आम्ही गावकरी हायवेला रस्ता रोको आंदोलन करू.
त्याच्यापेक्षा आता जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक येत आहे, नेते होट मागायला येतील, जोडे मारो आंदोलन का नाही करत ह्या नेत्याला?
जोडे
सरळ म्हणजे गावात आले का कोणत्याही पक्षाचे असो, जोडेमार आंदोलन का हे भोसडीच्या वाय केव्हा कुठं जाते, हे कमिशन खाऊन राहिले, भाड खाऊन राहिले.
माझं एकच म्हणणं आहे, जो कोणी निवडणुका लढते त्याच्या गांडीत जर दमच नाही बोलायचा, त्याला फक्त भाड खायची असल, त्यानं कोड्डे भाषण द्यासाठी जर गावात आले तर जोडे मी मारीन त्याला. मी हा प्रश्न त्याला तेव्हाही विचारीन, तो कोण्याही पक्षाचा, तो माझ्या पक्षाचा जरी असला आणि तो जर लोकांसाठी बोलत नाही, त्यालाही जोडे मारायची माझी आता ताकद आहे.
ठीक. बघा, गावकऱ्यांच्या काही सामाजिक क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांच्या तीव्र भावना, पण थोडीशी लाज खरंच ह्या सरकारला वाटायला पाहिजे. नेते मोठ्या मोठ्या गोष्टी पकडतात, आम्ही ठेकेदार ब्लॅकलिस्ट करू, ठेकेदाराला अंदर टाकू. दिसते उलट की ठेकेदाराला जो खराब काम करतो त्याला जास्त काम मिळते. आमच्या तरी याच्यात तसंच सगळं काही दिसत आहे. कुठंतरी हे थांबायला पाहिजे. सामान्य तुमच्या आमच्या टॅक्सचा पैसा आहे आणि जेव्हा निवडणुका येते ना, आपणही जनतेनं थोडंसं लक्ष ठेवा. जेव्हा केव्हा निवडणुका येते ना, चपलानं मारा या नेत्याला, तुमच्या गावात आले तेव्हा वगैरे वगैरे, आणि त्याच्याशिवाय अद्दल घडणार नाही हे शांततेने मानणारे लोक नाही आहे. धन्यवाद. द मॅक्ससाठी मी Pavan Shingne. आमच्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, जिल्हा परिषदचे इंजिनियर येऊन टेस्ट करून गेले आहेत. हे जागा दाखवा एक.
बोटानं निघते.
हे बोटानं निघते. येतं किती पद यांनी डांबरीकरण केलं, हे गिट्टी अशीच निघते, किती पद दाबली यांनी. येतं सलाग नाही लागत, येतं सलाग नाही लागत, येतं बोटानं निघते.
हे बघा, जवळून दाखवा.
हा काय रस्त्यावर येतो, गाड्या घोड्यात चालतील. ह्या बाईकनं रस्ता दबलाय, इथून ट्रक नाही गेलं, इथून काही नाही गेली, तरी हे इंजिनियर किती भ्रष्टाचारी की या रोडला हे जिल्हा परिषदचे इंजिनियर, या इंजिनियरनी हा रस्ता किती सुंदर चांगला बनवला, याला पास केलेला आहे.
हे जिल्हा परिषदचे इंजिनियर ना?
या रोडवरचे.